नमस्कार, मी अभिनेत्री मानसी कुलकर्णी. सगळ्यात आधी तर नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना अगदी तुमच्या मनासारखं जाऊ दे. नवीन वर्ष, नवे संकल्प, नवी उमेद आणि आपली नवी सखी. लोकमत सखी हे सगळ्या महिलांसाठी मानाचं, हक्काचं असं आपलं एक व्यासपीठ आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी म्हणजेच दोन हजार सव्वीस मध्ये लोकमत सखी मुंबई एडिशन मेंबरशिप ड्राईव्हच्या माध्यमातून आम्ही हजारो महिलांना एकत्र जोडतोय. यात त्यांना फक्त व्यवसाय किंवा शिक्षण किंवा आरोग्य याबद्दल माहिती मिळणार नसून त्यांच्यातल्या कलागुणांना सुद्धा वाव मिळणार आहे. इंटरेस्टिंग ना? आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आता ही ड्राईव्ह फक्त मुंबईतच नव्हे तर नवी मुंबई, कल्याण, ठाणे, अगदी वसई विरारपर्यंत ऑफिशियली सुरू झालेली आहे. तेव्हा तुम्ही सुद्धा या ड्राईव्हचा भाग व्हा. तुमच्या जवळच्या लोकमत प्रतिनिधींशी संपर्क साधा आणि या प्रवासात सहभागी व्हा. तुमचं स्वप्न काहीही असलं ना तरी लोकमत सखीबरोबर तुम्ही कधीच एकट्या नसाल. तेव्हा भेटूया या प्रवासात.